हातगाडीवर कसा डोसा बनवितात त्या प्रकारे मी तुम्हाला आज डोसे बनवून दाखविणार आहे, तोही हिरव्या मुगाच्या डाळीचा. नाही पीठ आंबवायची गरज, याला पीठ आंबवायची गरज भासत नाही, नाही कुठला सोडाखार टाकायची गरज. चला तर मग साहित्य पाहूया. एक वाटी हिरव्या मुगाची डाळ, अजून दुसरी वाटी हिरव्या मुगाची डाळ, दोन वाटी हिरव्या मुगाच्या डाळीचे घेतले मी, त्याची अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे, एक चमचा मेथीचे दाणे घ्यायचे. आता ही डाळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर असे चार तास तरी हिला भिजवून ठेवायचे. चार तासानंतर भिजवून ठेवलेली डाळ अशा प्रकारे दिसते. आता डाळीला आपण मिक्सर जारमध्ये घालून वाटून घेऊया. डाळीचे जे पाणी उतरले आहे एक चमचा, त्याच पाण्यामध्ये डाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला. डाळ जास्त असल्यामुळे मी दोन भाग करून डाळ वाटून घेत आहे. आता याच्यामध्ये शिल्लक राहिलेली डाळ घातली. दहा बारा हिरव्या मिरच्या, पाव इंच आल्याचा तुकडा, दहा बारा लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा जिरे घालायचे आहे याच्यामध्ये. आता यालासुद्धा मी पाणी न घालता वाटून घेणार आहे. तुम्हाला जर का पाण्याची गरज भासत असेल तर थोडे पाणी घालून तुम्ही वाटू शकता. जारमध्ये मी तीन चमचे पाणी घालून जार धुवून घेतला. अशाच प्रकारे आपल्याला बॅटर बनवायचे आहे. किती घट्ट आहे बघा. अगदी मेणासारखी पेस्ट झाली पाहिजे तरच त्याचे डोसे छान होतील. आता डोस्यासाठी चटणी बनवायला घ्यायची. चार पाच लाल मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, तीन चमचे शेंगदाणे भाजलेले, तीन चमचे डाळ म्हणजे चिवड्यात घालतो ती डाळ घ्यायची आहे. चिमटीभर साखर आणि चवीपुरते मीठ घालून आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. फोडणीच्या पळीमध्ये थोडेसे तेल घालून थोडासा कढीपत्ता, बोर मिरची लाल रंगाची आणि एक चमचा लाल मिरची पावडर. गॅस बंद करायचा आणि वरतून अशी फोडणी देऊन घ्यायची. वरतून थोडी कोथिंबीर घालून अशा प्रकारे चटणी बनवून घ्यायची. आता आपण डोसा करायला घेऊया. पॅन चांगला गरम झाला की अर्धा चमचा तेल सोडायचे. निर्लेपचा तवा आहे हा, त्यामुळे जास्त तेलाची गरज नाही भासत याला. हँडलच्या साहाय्याने पॅन फिरवून घ्यायचा म्हणजे तेल सगळीकडे पसरले जाते. गॅसची फ्लेम आता कमी करायची आहे. तर अशा प्रकारे पळीने बॅटर घेऊन पॅनवर सोडायचे. हलक्या हाताने पळी अशी गोल गोल फिरवत राहायची. जास्त घाई नका करू डोसा बनवताना. डोसा कसा पातळ होतो, पातळ झाल्यामुळे तो क्रिस्पी होतो. आता याच्यावरती अर्धा चमचा बटर घालूया. बटर पूर्णपणे वितळले की बारीक चिरलेला कांदा घालायचा.
कांदा घातल्यानंतर गाजराचा पातळ असा किस घालून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅसची फ्लेम आपण मंद ठेवली होती, आता थोडी मीडियम करून घेऊया. तुम्हाला आता हा चटणी न लावलेला डोसा मी करून दाखविला. आता दुसरा डोसा जो करून दाखवणार आहे चटणी लावलेला, म्हणजे लसणाची चटणी लावलेला डोसा. याला आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हा बिना चटणीचा डोसा माझ्या नातीसाठी आहे. आता आपण दुसरा डोसा बनवायला घेऊया. बटर टाकल्यानंतर आपल्याला लसणाची चटणी लावून घ्यायची. पुन्हा एकदा बारीक चिरलेला कांदा, गाजराचा किस आणि कोथिंबीर अशा प्रकारे डोसे बनवून घ्यायचे आहेत. आहे की नाही हातगाडीवरती डोसा बनतो तसा त्या प्रकारे, तशाच प्रकारे आपण डोसे बनविले आहेत. आता हा डोसा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी आवाज करून दाखवते. आहे ना कुरकुरीत डोसा. आता हा शेवटचा डोसा आहे. जसे आपण पहिले डोसे बनवले त्याचप्रमाणे हाही डोसा बनवून घ्यायचा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का डोसे नसतील बनवायचे तर या वाटलेल्या डाळीमध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या पाच सहा बारीक चिरून घालायच्या, आले किसून घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि तव्यावर तेल सोडून जाडसर धिरडे करून घ्यायचे. जसे आपण चण्याच्या पिठाचे धिरडे बनवतो तसे. तर या डाळीचे धिरडे बनवले तरी छान लागतात. मस्त प्लेट सजवून घेऊया, जशी हातगाडीवर प्लेट सजवतात तशी.